आजही बरेच 99% रिक्षा चालक आजही प्रामाणिक आहेत. ज्यांच्या अंगावर जिम्मेदारी घरची आहे ते प्रामाणिकपणे रिक्षा चालवतात असं माझं मत आहे.
ज्यांच्यावर जबाबदारी नाही अशांकडे परमिट आहेत का?
असं थोडा प्रमाणात मी पूर्वीपासून पाहत आलेलो आहे की काही रिक्षावाले पूर्वीपासून काही लोकांकडे लायसन नसतं, काही लोकांकडे बॅचही नसतं. पण महाराष्ट्र सरकारने बॅच सुद्धा दिलेले आहेत. व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन पाहून त्यांना सगळ्यांना संधी दिलेली आहे. परमिट आणि बॅचसुद्धा काढून दिलेलं आहे. त्या बाकीचे जे काही रिक्षावाले आहेत त्यांनीसुद्धा काढलं पाहिजे आणि ज्यांचं निघत नाही त्यांनी त्यांनी मुळात रिक्षाचा धंदाच करू नये, कारण त्यांचं व्हेरिफिकेशन मला वाटतं की कमी असू शकतं, काही त्यांच्यावर गुन्हे दाखल असू शकतात, म्हणून त्यांना काही मिळू शकत.
मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आपल्या lay hard या podcast चॅनलमध्ये. आपण सतत विविध विषयांवर चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न करत असतो, जे सामाजिक असतील, प्रबोधनात्मक असतील. असाच आज एक आपण विषय घेऊन आलो आहोत. विषय आहे पुण्यात सह महाराष्ट्रातील रिक्षा चालक आणि त्यांच्या समस्या याविषयी. याविषयी आपलं मत व्यक्त करण्यासाठी आज आपल्याकडे आले आहेत नितीन भाऊ दोडके. भाऊ, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपलं एक बालपणीचं पासूनचा एक थोडक्यात प्रवास आम्हाला कळवा.
माझं शिक्षण 7वीपर्यंत झालेलं आहे. वडील ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये असताना रेंजेस या ठिकाणी आमचं लहानपण गेलं. रेंजेस प्राथमिक शाळा पहिली ते चौथी, त्यानंतर सेकंडरी स्कूल आणि मग 2 वर्ष पुढील 2 वर्ष देऊगाव या ठिकाणी आमचं शिक्षण झाल्यानंतर आर्थिक परिस्थितीमुळे पुढं शिक्षण घेता नाही आलं. त्यानंतर 1993-94ला रेल्वेमध्ये शेंगा विकण्याचं थोडंफार काम केलं गेलं. शेंगा विकत असताना वय वाढत गेलं. 1999ला कमी वयात लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर परिस्थिती माझ्यावर आली सगळी. 2000 साली आई वारली, 1999लाच वडील वारले होते. त्यानंतर घराची जिम्मेदारी माझ्यावर आली, त्यात माझे लहान बंधूही होते. मग त्यानंतर आम्ही रिक्षा व्यवसायाकडे मी
वळाले.
वळालो. रिक्षा व्यवसाय 2003पासनं रिक्षा व्यवसाय सुरुवात केली. सुरुवातीला शहरामध्ये गल्लीबोळामध्ये रिक्षा चालवली. 2005 साली पुणा रेल्वे स्टेशन या ठिकाणी जॉईन झालो. ते आजपर्यंत पुणा रेल्वे स्टेशनला रिक्षा चालवतो आणि प्रामाणिकपणे रिक्षा चालवतो. आज आपण मला इथं बोलवलं, आमच्या रिक्षावाल्यांचा आपण गौरव केला आहे, यापेक्षा आनंदाची गोष्ट आज मला खूप मोठा चांगला आनंदाचा दिवस मी माझ्या भाग्यासाठी समजते.
धन्यवाद. तुम्ही 2003 पासून रिक्षा चालवताय म्हणतो.
2003 साली ज्यावेळेस तुम्ही रिक्षा चालवायला सुरुवात केली आणि आता 2025 आहे.
हो.
हा जवळपास 20-21 वर्षांचा गॅप आहे. त्यावेळेसचा रिक्षाचा धंदा आणि आत्ताच्या रिक्षाच्या धंद्यात काय फरक वाटतो?
छान. पूर्वी रिक्षा कमी असायच्या आणि त्यावेळेस फक्त रिक्षा फक्त प्रवाशांसाठी रिक्षा असायची, प्राधान्य रिक्षावाल्यांना असायचं. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये पुण्याचा लौकिक होता, रिक्षावाल्यांचा नाव असायचं. पुण्याचा रिक्षावाला जसं मुंबईचा डबेवाला त्यावेळेस फेमस होता, तसा 2000 जसं साल लागलं त्यावेळेसही पुण्याचा रिक्षावाला म्हणून रिक्षावाल्यांची ओळख होती, प्रामाणिक रिक्षावाला म्हणून ओळख होती. त्यावेळेस वयस्कर लोक माझ्यापेक्षाही आजही ते काही प्रमाणात आहे. आज त्यांचं वय जवळपास 65च्या पुढं गेलेलं आहे, 60-65च्या पुढं गेलेलं आहे. आजही ते व्यवसाय प्रामाणिकपणे करतात. मी प्रामाणिकपणेच पुन्हा रेल्वे स्टेशनला धंदा करतो, गुजारा करतो. आणि या करत असताना काही सामाजिक वळणाकडे मी वळालो आणि रिक्षा चालवत असताना सामाजिक कार्यसुद्धा माझ्या हातून होत असतं.
बरं, आता तुम्ही म्हणताय की त्यावेळेस लोक प्रामाणिक होते, मग आत्ताचे प्रामाणिक नाहीत का रिक्षा चालक?
असं म्हणता येणार नाही. आजही बरेच 99% रिक्षा चालक आजही प्रामाणिक आहेत. आज सगळ्यांचा आपल्याला सांगू इच्छितो की आज जवळपास 99% लोक प्रामाणिक आहेत, ज्यांच्या अंगावर जिम्मेदारी घरची आहे ते प्रामाणिकपणे रिक्षा चालवतात असं माझं मत आहे.
बरं, ज्यांच्यावर जबाबदारी नाही अशांकडे परमिट आहेत का?
हे
घरची जबाबदारी नाही ज्या व्यक्तींवर त्यांच्याकडे परमिट आहेत का?
हां, असं थोडा प्रमाणात मी पूर्वीपासून पाहत आलेलो आहे की काही रिक्षावाले पूर्वीपासून काही लोकांकडे लायसन नसतं, काही लोकांकडे बॅचही नसतं. पण RTO सारख्या सरकारने, महाराष्ट्र सरकारने बॅच सुद्धा दिलेले आहेत. व्हेरिफिकेशन, पोलीस व्हेरिफिकेशन पाहून त्यांना सगळ्यांना संधी दिलेली आहे. राज्य शासनाने आपल्याला सगळ्यांना रिक्षा चालकांना महाराष्ट्रभर संधी दिली की परमिट आणि बॅचसुद्धा काढून दिलेलं आहे. त्या बाकीचे जे काही रिक्षावाले आहेत त्यांनीसुद्धा काढलं पाहिजे आणि ज्यांचं निघत नाही त्यांनी त्यांनी मुळात रिक्षाचा धंदाच करू नये, कारण त्यांचं व्हेरिफिकेशन मला वाटतं की कमी असू शकतं, काही त्यांच्यावर गुन्हे दाखल असू शकतात, म्हणून त्यांना काही मिळू शकत.
तर तुम्ही म्हणताय गुन्हे दाखल असू शकतात, पण त्यांना पण पोटा पाण्यासाठी काहीतरी व्यवसाय निवडावा लागतो आणि मग शेवटी काही व्यवसाय नाही मिळाला म्हणून काही लोक रिक्षा चालक म्हणून काम करणं पसंत करतात. पण आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की बेजबाबदारपणे गाड्या चालवल्या जातात, अनधिकृत बस थांबे, रिक्षा थांबे उभारले जातात. अशा बऱ्याच प्रकारच्या घटना आपण सर्रास घडताना बघतोय आणि त्या माध्यमातून एका रिक्षामध्ये 5-5, 10-10 जण कोंबले जातात. ते स्वतःच प्रवाशांच्याही जीवाशी खेळ आहे. याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी आता मगाशी सांगितलं की बेजबाबदारपणे रोडवर गाडी थांबवता असं आपलं म्हणणं आहे.
नाही नाही, थांबवायचं नाही. जे बस रिक्षा थांबे आहेत त्या ठिकाणी अनधिकृतपणे प्रवाशांचा भरणा त्या रिक्षामध्ये केला जातो. रिक्षाची क्षमता, आसन क्षमता ही 3 असताना त्या ठिकाणी 5-5, 6-6 जण कोंबले जातात रिक्षामध्ये. हा प्रवाशांच्या आणि स्वतः रिक्षा चालकाच्या जीवाशी खेळ आहे. तर असे प्रकार का होतात? याला कोणी आळा घातला पाहिजे?
हे RTOने त्याच्यावर आळा घातला पाहिजे आणि बऱ्यापैकी RTO पण त्याच्यावर कडक कारवाई करत आहे आणि आणखीन कडक कारवाई RTOने केली पाहिजे, कारण 3 प्रवासी वाहतूक असताना चौथा न बसवलं पाहिजे. आता काही लोकांची रिक्षावाला, आता मी रिक्षावाला आहे, आता एखादं सीट जास्त बसवलं की माझी एक 10 रुपयाची आशा वाढते, 20 रुपयाची आशा वाढते, यापेक्षा आमची काय आशा नसते. ते 10-20 रुपयासाठी आम्ही एक सीट बसवण्याचा प्रयत्न करू आणि हे सगळ्या ठिकाणी होत नसतं. आपण जसं म्हणता की थांब्यावर, हे फक्त ठराविक ठिकाणी ST stand असो, रेल्वे स्टेशन असो, ते पण बाहेर रेल्वे स्टेशनच्या बाहेर सीट वाहतूक तिथं असा काही ठिकाणी प्रयत्न केला जातो.
आता असंही आपल्याला आढळतं की रेल्वे स्थानक असेल किंवा बस स्थानक असेल, त्याच्या बाहेर रात्रीच्या वेळी जे प्रवासी दुरून दुरून प्रवास करून येतात त्यांच्याकडून मनमानी पद्धतीने भाडं आकारलं जातं किंवा भाडं सांगितलं जातं, मीटरप्रमाणे व्यवसाय त्या ठिकाणी केला जात नाही. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
एक आपल्याला सांगतो की सगळेच रिक्षावाले एकतर रात्रीचा प्रवास लोक बाहेरून येतात आणि काही रिक्षावाले असे असतात की रात्रीच्या प्रवासाला म्हणजे रिक्षा चालवण्याला पसंती देतात. जे पूर्वीपासून आहेत, जे प्रामाणिक रिक्षा चालवतात त्यांना सवय लागलेली आहे. आता मी स्वतः रात्रीची रिक्षा चालवतो, मला ते दिवसा सूर्य उघडला की डोळ्यावर हे होतं, उजेड पडतो आणि मग ते रात्रीचा प्रवास आम्हाला रात्री ट्रॅफिक नसते, रस्ता मोकळा असतो आणि एक 10-20 रुपये अपेक्षा असते की 10-20 रुपये मिळावेत म्हणून आम्ही रात्रीचे काही रिक्षा चालक यामध्ये प्रवासी नेण्याचा प्रयत्न करतो. पण आपण म्हणल्याप्रमाणे की लूटमार केली जाते असं मी त्याला दुजोरा देणार नाही. लूटमार मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ज्यांच्याकडे लायसन बॅच नाही आहे अशातले मी सगळेच म्हणणार नाही की सगळेच लायसन बॅच नसलेले ते गुन्हेगार असू शकतात, परंतु काय ठराविक रिक्षावाल्यामुळं जे प्रामाणिक रिक्षा चालक आहेत त्यांचं नाव आता कुठं थोडंसं बॅकफुटला जायला लागलेलं आहे. पण तरी थोडंफार RTOने ट्रॅफिक पोलिसांनी आणखीन त्यांच्यावर थोडं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. रात्रीचे नाकाबंदी तर आता मार्च एंडिंग आहे, बऱ्याच ठिकाणी रिक्षावाल्यांसहित सगळ्या गाड्या चेक केल्या जातात.
पण आपण म्हणताय त्याप्रमाणे ह्या गोष्टीवर आळा घातला गेला पाहिजे की नाही?
नक्कीच आळा घातलाच पाहिजे आणि आळा घातला तरच रिक्षावाले पुन्हा एकदा उभारीला येऊ शकतात. मी 2003 साली चालवत होतो तेव्हा रिक्षाची संख्या एकदम मला वाटतं 44,000 RTOच्या माहितीनुसार होती. पण आज जवळपास 1,09,464 परमिट आज शहरामध्ये वाटले गेलेले. राज्यभरात तर अनेक आणखीन वाटले गेले आहेत. माझ्याकडे फक्त पुणे शहराचा आकडा आहे. परंतु बँक जे कर्ज देते, जे व्हेरिफिकेशन करायला जे लोक येतात, त्यांनी ह्याच्यावर आळा घातला पाहिजे. शासनाने त्यांचं शासनाचं लक्ष असलं पाहिजे, RTOचं लक्ष असलं पाहिजे. वाहन घेतात खरं, पण त्यांना ती पार्किंग आहे का? त्यांना जर पार्किंग गाडी लावायला जर नसेल तर तुम्ही गाड्या का देता? आज झोपडपट्टीमध्ये रिक्षा चालक राहतो. एक थोडेफार जर लोकं सोडली की बऱ्यापैकी संख्या आज वाड्या वस्त्यामध्ये झोपडपट्टीमध्ये राहत. आता त्यांना त्या गल्ल्यामध्ये रिक्षा लागणार आहेत का?
नाही ना.
नाही ना. मग ते रिक्षा लावणार कुठं? आपल्या रस्त्यावर, जो मुख्य रस्त्यावर लागणार आहे.
रस्त्यावर,
मग ते ट्रॅफिक होणार. आणि ज्या पद्धतीने आपण परमिट आल्यामुळं, माझं म्हणणं आहे की परमिट जास्त सोडल्यामुळं ही संख्या रिक्षाची वाढलेली आहे. एकतर परिणाम तर झालेला आहे त्याच्यात, दुसऱ्या बाजूने ola uber आमचा धंदा हिसकावून घेत आहेत. आमच्या सोन्यासारखा घास आम्ही पहिलं खात होतो, त्यात आता आम्हाला ताटात वाढलेला घासच दिसत नाही, अशी परिस्थिती आत्ता सध्या झालेली आहे.
ola uber मधून पण धंदा होतो ना?
ola uber मधून धंदा होतो, पण सगळेच रिक्षा ola uberलाच लावावं असा कुठं कायदा आहे का? कुठं लिहिलं गेलं आहे का? एक तर मग सगळ्याच रिक्षावाल्यांना तुम्ही अशी काहीतरी GR काढा ना, की जेवढ्या तुम्ही परमिट केलं आहे की तेवढ्या ola uberला चालवा, ola uberला चालवा, ते कोणत्या आणखीन 2-4 कंपन्या आहेत त्याला तुम्ही जॉईन करा, त्याशिवाय तुम्हाला परमिट दिलं जाणार नाही असं तुम्ही लिहा ना. आम्ही ola uberला धंदा करतो. आज ola uberची परिस्थिती काय आहे? आज कार चालवतात ola uberवाले ड्रायव्हर, चालक मालक आमच्यासारखेच आहेत. आज त्यांची परिस्थिती काय? आज त्यांना 10 रुपये किलोमीटर मागे पळवावं लागतं. 8-8 लाखांच्या गाड्या आहेत त्यांच्या, 5.5-6 लाखापासून 8 लाखापर्यंत त्यांच्या गाड्या आहेत. हप्ते त्यांना 4-4 वर्षाच्या हप्त्याची परतफेड आहे. दर महिन्याला त्यांना 18,000 20,000 रुपये परतफेड EMI करावा लागतो. आणि ola uber धंदा किती देत आहे ह्याच्याकडेही तुम्ही बघितलं पाहिजे ना. त्या ola uber ड्रायव्हरला आज परिस्थिती, आज तुम्ही जसं मला रिक्षा चालक म्हणून घेतले, आज उद्या त्यांना एखाद्या वेळेस बोलून घ्या, त्यांची परिस्थिती काय आहे ते जाणून घ्या. ola uberवाल्यामुळं आमचा धंदा कमी झाला हे आम्ही सांगू शकतो. कारण आज 10 रुपये किलोमीटर, 12 रुपये किलोमीटर मागं 4 व्हीलर AC गाडी पळती. मग आमचा रिक्षाला 1.5 किलोमीटरला 25 रुपये आपण देता.
आणि 1.5 किलोमीटर नंतर 17 रुपये पर किलोमीटरनी गाडी दिवसा चालती आणि रात्रीची पर किलोमीटर मागे 22 रुपये आम्हाला मिळतात. 10 किलोमीटर मागे रात्रीचे 220 रुपये मिळतात. दिवसा मीटरने गेलं तर 170-180 रुपये, ट्रॅफिकमुळे 10 एक रुपये वाढतात 10 किलोमीटर. आणि ola uber जर गेलं तर 130 रुपये, 140 रुपये घेतं. मग लोकांची पसंती ola उबेरकडे का गेली की कारण ते आर्थिकच्या प्रत्येकजण आपापले 10 रुपये, 2 रुपये वाचवायचा प्रयत्न करतो. आणि मग ह्या परिस्थितीमुळं काय झालं की आमचा ola उबेरचा मुळं आमच्या धंद्यावर त्याचा परिणाम 100% झालेला आहे, 101% झालेला आहे. याचं मी तुम्हाला उदाहरण सांगू शकतो, कारण आम्ही आमचा धंदा विकलेला आहे. रिक्षा आमचे भोळे बाबडे रिक्षा चालक समजू शकले नाही की आम्ही आमचा धंदा ola uber सारख्या बाहेरच्या देशामधल्या कंपन्यांना आम्ही धंदा कसा विकला गेला. कारण मी 2003पासून असल्यामुळे याचा बऱ्याचसं मला थोडे मी जवळून मी अनुभवलेलं आहे.
अनुभव.
सुरुवातीला मोबाईलसुद्धा फ्रीमध्ये दिले गेलेले आहेत आणि एखाद्या दुसऱ्या रिक्षावाल्याला जर जॉईंट करायचं म्हणलं तर 2000 रुपये अकाउंटला जमा पडत होते. आणि तेवढ्यावर न थांबता ola उबेरवाल्यांनी काय केलं की पॅसेंजर तुमच्या मागे जर बसले किंवा एक असो किंवा तीन असो, त्यांना फक्त एक कल्पना द्यायची की ॲप उघडा, olaचा ॲप उघडा, उबेरचा ॲप उघडा आणि डाउनलोड करा. डाउनलोड आता 5 किलोमीटर, 3 किलोमीटर पॅसेंजर जाणारच आहे. मग ते 3 किलोमीटर जात असताना डाउनलोड व्हायला 1-1.5 मिनटं लागतो. 1-1.5 मिनटं डाउनलोड झाला रे झाला की आपला रिक्षा चालकांचा OTP जर टाकला तर त्यांना लगेच ॲप चालू होतो. पण रिक्षावाल्यांना, न शिकलेल्या रिक्षावाल्यांना आणि शिकलेल्या रिक्षावाल्यांना सुद्धा कळलं नाही की आपण आपला रिक्षाचा धंदा आपण स्वतः विकला गेला. कितीमध्ये विकला तर 50 रुपयात. एका कस्टमरनी जर ॲप डाउनलोड केला आणि सक्सेस त्यांचं झालं, चालू ॲप झाला, तर लगेच दुसऱ्या मिनिटाला आमच्या अकाउंटला 50 रुपये पडत होते त्यावेळेस. मग असं दिवसभरातून आम्ही 10-15 पॅसेंजर करायचो आणि आम्ही लालचीपोटी, अपेक्षापोटी, दोन पैसे जास्त मिळण्याच्या आशेपोटी आम्ही सांगत गेलो, आम्हाला कळलं नाही. माझ्यासारखे असंख्य असे रिक्षा चालक होते की त्यांनी प्रत्येक कस्टमरला सांगत गेले की तुम्ही ॲप डाउनलोड करा, ॲप डाउनलोड करा. आम्ही बिंबीच्या डेटापासून त्यांना सांगत गेलो आणि मग कस्टमरने एकदा ॲप डाउनलोड केला की त्या ॲप डाउनलोड झाल्यानंतर तोच कस्टमर जर घरी गेला आणि घरी गेल्यानंतर त्यांना पुन्हा जर रिक्षाची जर आठवण झाली तर मग तो ॲप उघडताना त्याच्यावर दोन ऑप्शन आहे, ola रिक्षा आणि ola कार. आणि मग ola कारचे जर 10 किलोमीटरचे तुम्हाला 130 रुपये दाखवत असतील आणि रिक्षाचे तुम्हाला जर 170 रुपये जर दाखवत असतील तर आपण पसंती कशाला देणार?
कार.
कारलाच देणार ना. मग एक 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 दरवर्षी आमचे olaचे पॅसेंजर वाढत गेले, आमची संख्या कमी होत गेली.
तुमचं काय म्हणणं आहे, ola uber बंद झालं पाहिजे का?
ola uber बंद नाही झालं पाहिजे, पण ola uber सारखे कंपनी जसे uber company, ola आहे, आणखी बऱ्याच कंपन्या आहेत. या कंपन्यासारखी जर कंपनी राज्य शासनाने जर हातात घेतली, जसं आता ola उबेरवाले काही टॅक्स प्रमाणे काही प्रमाणात देत असतील सरकारला, सरकारला त्याचा फायदा मिळतोय म्हणून गप्प आहेत, मूग गिळून गप्प आहेत. माझं सरकारला एवढं सांगणं आहे, विनंती आहे की ola उबेरसारखी कंपनी जर आपण राज्य शासनाच्या वतीने जर ॲप चालू केला आणि ola उबेरसारख्या कंपन्यांना जर निर्बंध आणले गेले तर जे टक्केवारी जे मिळण्यापेक्षा 50% जास्त पूर्ण रक्कम तुम्हाला आपल्या राज्य शासनाच्या, भारत सरकारच्या खात्यामध्ये ते जमा होईल. आणि ola उबेरमध्ये जे काम कर्मचारी आहेत तेच कर्मचारी जर आपण भरती केली तर याचा फायदा नक्कीच सरकारला होईल असे मला वाटते.
आता बऱ्याचदा आपण असं ऐकतो शहरात फिरत असताना, सामान्य नागरिकांमध्ये फिरत असताना की बेशिस्त वाहतूक जी आहे किंवा वाढती ट्रॅफिक जी आहे त्याला पूर्णतः रिक्षा चालक जबाबदार आहे.
तसं म्हणणार नाही. आता मी 84,000चा आकडा मी कालचा सांगितला, बाहेर आले, मग फक्त रिक्षा चालक 84,000 आल्यात का? रिक्षा बाहेर आल्यात का? नाही ना. पण टू व्हीलर बाहेर आल्यात. मगाशी मी आपल्याला म्हणलं की पार्किंग नाही आहे, पार्किंग नसताना आपण गाड्या का सोडतं? आणि जवळपास मी आता सांगितलं ना, 1.25 लाख परमिट वाटले गेल्यात. इतरही वाहनं, आता वाहनाची संख्या मी आज उद्या मागवून घेईल किती वाहनं रस्त्यावर आले गेलेत, पण रस्ते किती आहेत? रस्ते आहेत तेवढेच आहेत ना. थोड्या प्रमाणात काम वाढलेलं आहे पण तेही तेवढे पुरं आज अपुरं आहे. आज metro आहे, आज metro पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी, मुंबई असो, नागपूर असो, पुणे असो, बऱ्याच ठिकाणी मेट्रोसुद्धा चालू आहेत. मग metro चालू झाल्यामुळं ट्रॅफिक कमी झाली का? IT park वाढले ना, IT park वाढले, ठिकठिकाणी आता मजली इमारती वाढलेल्या आहेत, पण रस्ते आजही काही ठिकाणी आतमध्ये जर आपण पुणे शहराचं तर परिस्थिती पाहता इतर राज्यामध्ये मी स्वतः फिरतो, 28 जिल्ह्यामध्ये मी फिरतो 36पैकी, परंतु बऱ्याच ठिकाणी रस्त्याची अवस्था आहे तेवढीच आहे. विदर्भ जर सोडला तर बाकी प्रमाणात रस्त्याचे जैसे ते तसे आहे. विदर्भात एकदम मस्त रस्त्याचं सिमेंट CCTV CC हे झालेले आहेत, रस्ते झालेले आहेत.
आता तुम्ही म्हणताय की बाबा ola उबेरमुळे धंद्यांनी मार खाल्ला, मग राज्य सरकारच्या मेट्रोमुळे रिक्षा धंद्याला फटका नाही बसला का?
मेट्रोमधून आता मेट्रोचा वापर कोण करत आहे हा पण सगळ्यात पहिलं बघ. आता सर्वसामान्य हा मेट्रोचा प्रवास करत नाही आहे. सर्वसामान्य म्हणजे आता वयस्कर लोक पायऱ्यावर चढणार, परत ते पायऱ्या खाली उतरणार, त्याच्यापेक्षा ते बसने किंवा रिक्षाने प्रवास करतात.
आणि जे नवी पिढी आहे, तरुण पिढी आहे, ते जास्त प्रमाण metro मध्ये जात आहे असं मला निदर्शनास येतं.
तरुण पिढी, जो तुमचा ग्राहक वर्ग होता तरुण पिढीतला, तो तर metro कडे वळाला, कारण metro चे दर एकदम स्वस्त आहेत, परवडणारे आहेत, त्यामुळे लोक त्याला पसंती देतात.
10 ते परवडणार आहे.
त्यामुळे रिक्षाच्या धंद्याला फटका बसलाय का?
आता 10मध्ये अटल बस सेवा चालू झाली. ई बस सेवासुद्धा आपल्या पुणे महानगरपालिकेने दिली आहेत. महाराष्ट्रभर ई बस सेवा आहेत. महाराष्ट्र परिवहन महामंडळाने सुद्धा ही बस सेवा केलेल्या आहेत. पण प्रत्येक आता संख्या वाढल्यामुळं मला नाही वाटत की रिक्षाच्या ह्याच्यावर, पण मी आवर्जून सांगू इच्छितो की धंदा जो रिक्षाचा जो कमी झाला आहे त्याला एकमेव कारण ola uber का आहे, तर त्यांचा जो रेट आहे रिक्षाच्या रेटपेक्षा कमी आहे. आमचा आलेख चढता आहे आणि मग ग्राहक दोन पैसे वाचवण्यासाठी ola uberचा हे करतो. आणि माझी विनंती आहे की जसा रिक्षाला मीटर आहे तसा मीटर जर ola कारला जर बसवला, uber कारला जर बसवला तर 100% याच्यामध्ये फरक आणि धंदा वाढण्याची शक्यता आहे. जसं मुंबईमध्ये आता आपण पाहताय की रिक्षाला कारला मीटर आहे, मग पुण्यामध्ये का नाही, महाराष्ट्रामध्ये का नाही? महाराष्ट्रामध्ये जे शहरी ठिकाण आहे तिथं मीटर बसवला पाहिजे, अशी आमची असं मला वाटतंय.
मगाशी आपला एक मुद्दा अर्धवट राहिला बोलता बोलता, की रात्रीचे जे रिक्षा चालक आहेत हे एका मीटरनी जेवढं भाडं होईल ते त्याच्या कितीतरी पट्टीने प्रवाशांकडे पैसे मागतात. जसे की 200-250 रुपयाच्या ठिकाणी भाडं होत असेल, दुप्पट 500 रुपये मागितले जातात, त्याच्या दुप्पट मागितले जातात. तर हे कितपत योग्य आहे आणि तुम्ही अशा घटनांना पाठिंबा देता का, किंवा संघटना पाठिंबा देतात की विरोध करतात अशा घटनांचा?
संघटनाही मला वाटतं की पाठिंबा नाही देणार अशा वस्तूला. साहजिकच आहे, कोणच म्हणणार नाही की माझा पाठिंबा आहे म्हणून. माझाही म्हणणं आहे की लुटमार जे आपण शब्द वापरला की हा लुटमार शब्द योग्य नाही आहे. एक आशेपोटी 5-50 रुपये रिक्षावाला आशा धरतो, दिवसा जे मीटरला होता त्यापेक्षा 5-50 रुपये आम्हाला जास्त मिळावा अशी रिक्षावाल्यांची खंत असते. आणि मग जर आपल्या म्हणण्याप्रमाणे जर डबल टिबल जर भाडे मारणारा जर रिक्षा चालक असेल, मागत असेल, तर अशा रिक्षा चालकाकडे बॅच आहे का ते पाहिलं जावं आणि पॅसेंजरने ठरवावं की ते पैसे डबल आपण दिले पाहिजेत का नाही दिले पाहिजेत.
रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, ते नक्कीच सगळेजण मिळून लढतायत किंवा त्यात कुरबुरी असू शकतात संघटनांमध्ये, दुफळी असू शकते, पण नक्कीच तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण व्हाव्या अशी आम्ही देखील प्रार्थना करू. कारण शिक्षण हे मूलभूत गरज आहे. शिक्षण जर मोफत असेल आणि संविधानाने तो अधिकार दिला आहे की सर्वांना शिक्षण मोफत असावं, तर तो नक्कीच मिळाला पाहिजे. आरोग्यासाठी पण तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या पण चांगल्या आहेत आणि त्या गरजेच्या आहेत की एक थोडक्यात गरज भागू शकत नाही, आर्थिक गरज ही प्रत्येकाला लागते आणि त्या पद्धतीने राज्य सरकारने सर्व रिक्षाचालक मित्रांना आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी प्राथमिक मदत ही मोफत मिळवून दिली पाहिजे.
सुरुवातीला दिली.
तर ह्या नक्कीच आम्हाला आमच्या संपूर्ण lay hard टीमकडून तुमच्या सर्व रिक्षाचालक संबंध महाराष्ट्रातल्या रिक्षाचालक मित्रांना आमच्यातर्फे शुभेच्छा. तुम्ही आले आज, तुमच्या भूमिका, तुमच्या स्पष्ट भूमिका तुम्ही तुमच्या मनातून ज्या व्यक्त केल्यात त्याचा नक्कीच आम्ही आदर करतो. पुढेही तुम्ही रिक्षाचालकांच्या लढ्यासाठी मैदानात सतत उतरत राहावं अशीच आमची प्रार्थना आहे आणि तुमच्या लढ्याला यश मिळावं अशी देखील आमची प्रार्थना आहे. तुम्ही आले, तुमचा मौल्यवान वेळ आमच्यासोबत इथे दिला, लय हार्डच्या टीमसोबत दिला, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक हार्दिक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. जय लोक.